हॅलो.
Hello sir.
हां, नमस्ते.
नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला.
सर, महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष श्री खंडेराव जगदाळे शिक्षकांच्या जे काही विविध मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये 26 ऑगस्टपासून कोल्हापूर येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांच्या या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 8वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे.
हं, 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 हं,
तर आपण त्याच विभागाचे शिक्षक आमदार आहात, शिक्षकांचे लोकप्रतिनिधी आहात, तर या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया?
हं, हं, हं. नाही, गेले जवळपास मला वाटतं एक महिना त्या ठिकाणी एक महिनाहूनही जास्त कालावधी झाला असेल आंदोलन चालू आहे.
बरोबर.
त्या आंदोलनाला आपण या विभागाचा आमदार या नात्यानं सक्रिय पाठिंबा दिलेला आहे.
हां हां.
त्यांच्या थाळीनादमध्ये असेल आपण म्हणजे सहभागी झालो होतो. त्या ठिकाणी वारंवार आपण शिक्षण मंत्र्यांच्या संपर्कात आहोत. काही या जी सभागृहामध्ये जी घोषणा केलेली आहे टप्पावाढीची, त्याचा आदेश 1 जूनपासूनचा आदेश तात्काळ आपण निर्गमित करावा यासाठी आपला सातत्यानं पाठपुरावा चालू आहे.
हां हां. हं. हं,
त्याचबरोबर गेले 6 दिवस ते उपोषण करतायत. त्या ठिकाणी आतापर्यंत त्या उपोषणासाठी मी 2 वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो आणि त्यांना अगदी आवर्जून पण विनंती केली की आंदोलन चालू राहू दे, परंतु आमरण उपोषण जे आहे ते आपण कुठेतरी थांबवावं.
हं. हां हां
त्याचा आपल्या प्रकृतीवरती परिणाम होत असतो आणि आपल्याला त्या ठिकाणी हे मिळवायचंच आहे टप्पावाढ, त्याच्यामध्ये आपण कुठेही कमी पडायचं नाही.
हां हां. हं.
आपण काही करून त्या ठिकाणी शासनाला भाग पाडू हा टप्पा देण्यासाठी, परंतु यासाठी असं हे हत्यार आपण काढू नका आणि आमरण उपोषण आपण थांबवून म्हणजे स्थगित करून त्या ठिकाणी आंदोलन चालू ठेवावं ही विनंती त्यांना या म्हणजे मी स्वतः भेटून 2 वेळा केलेली आहे आणि अजूनसुद्धा मी त्यांच्या संपर्कात आहे.
हं. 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 हं.
त्यांच्याशी वारंवार किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्याकडे सुद्धा मी विनंती केलेली आहे की आपणही या जगदाळे सरांना विनंती करा आणि हे उपोषण थांबवा ही विनंती केलेली आहे.
हं. सर, त्यांच्या उपोषणाचा अन्नत्याग जे काही आंदोलन त्याचा आजचा 8वा दिवस आहे आणि राज्यातील जे काही शिक्षक आहेत, अनेक शिक्षकांनी जगदाळे सरांनी आपलं जे काही अन्नत्याग आंदोलन आहे ते मागं घ्यावं आणि आंदोलन चालू ठेवावं अशा प्रकारची विनंती अनेक शिक्षकांनी पण केलेली आहे.
हं, हं.
आणि काल जे काही आपल्या राज्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत नामदार दीपक केसरकर सर यांनी पण अन्नत्याग आंदोलन मागे घ्यावे अशा प्रकारची विनंती म्हणा किंवा आग्रह केला होता.
होय होय. हं, हं,
पण आज त्यांची प्रकृती फारच खालावलेली आहे आणि विशेष करून आपण त्याच विभागाचे आमदार आहात, शिक्षक आमदार आहात.
हं, हं,
आज त्यांची प्रकृती फारच खालावलेली आहे. मग तर त्यांना डॉक्टरांनी सांगितलेलं की दवाखान्यामध्ये ॲडमिट करणं गरजेचं आहे.
हं,
तर या परिस्थितीमध्ये आपण त्यांची आज जाऊन भेट घेणार का?
हं.
त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला काय सांगाल सर नेमकं?
नाही, ते त्या अनुषंगानं जर खरोखर आवश्यकता वाटली तर त्यांना ॲडमिट करावंच लागेल. त्याबाबत आपण कुठेही तडजोड करणार नाही किंवा त्यांचं ऐकणार नाही.
हां
परंतु त्या ठिकाणी कारण आपला जीव महत्त्वाचा आहे आणि त्यांची खऱ्या अर्थाने या विनाअनुदानच्या लोकांना आवश्यकता आहे.
हां
त्यामुळं त्यांच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याचीच भूमिका आपली असणार आहे.
सर, परवाच आपण मला वाटतं मागं 15 दिवसाखाली काहीतरी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने प्राध्यापक दीपक कुलकर्णी यांच्या सहकार्याने पण काय अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि ते परत अन्नत्याग आंदोलन मागं घ्या अशा प्रकारची विनंती, बुवा शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला की निश्चितपणे तुमच्या जे काही मागण्या मान्य करू.
हं. हं.
मग त्यावेळेस ते प्राध्यापक दीपक कुलकर्णी त्यांच्या सहकार्याने जे काही अन्नत्याग आंदोलन मागे घेतले, परंतु सरकार म्हणा किंवा शिक्षण मंत्री म्हणा दिलेला शब्द पाळत नाहीत. तुम्ही पाठपुरावा करता शिक्षक आमदार, परंतु सर पुढील कॅबिनेटमध्ये हा काय प्रश्न निकाली निघेल?
हं.
पुढील कॅबिनेट नेमकं ती पुढील जे काही कॅबिनेट आहे कधी येणार आहे? नेमकं राज्यातील हजारो शिक्षक त्या कॅबिनेटच्या बैठकीकडे अक्षरशः नजरा लावून बसले, ती कॅबिनेट कधी येईल? तर मला तुमचा असा सरळ प्रश्न आहे की शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर नेमकं काय सांगाल की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न सुटेल का उगं बोळवण चालू आहे?
नाही.
नेमकं काय प्राप्त परिस्थिती काय सर?
नाही, याच्यामध्ये
तुम्ही सातत्याने पाठपुरावा करता परंतु प्रश्न तर सुटतच नाही. उगा पुढील जी काही बैठक, पुढील कॅबिनेट बैठक, वेड्यासारखं शिक्षक आमदार राज्यातील 70,000 शिक्षक आमदार त्या कॅबिनेटच्या बैठकीकडे डोळे लावलेले आहेत. तर नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला वस्तुस्थिती?
नाही, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं, सभागृहामध्ये केलेली घोषणा जी आहे या सभागृहातल्या घोषणेची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे.
हां हां हां
कारण राजकीय व्यासपीठावर केलेली घोषणा आणि सभागृहामध्ये केलेली घोषणा यात मोठा फरक आहे.
बर.
सभागृहातली घोषणा जी असते ती पटलावर येत असते आणि याबाबत जर त्या घोषणेची अंमलबजावणी नाही झाली तर मंत्री महोदयांच्यावर हक्कभंगसुद्धा आम्ही आणू शकतो. ही पहिली गोष्ट.
मग हा हक्कभंग आणणार का तुम्ही? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी घोषणा केली ती घोषणा काय केली होती, 1 जूनपासून आम्ही यांना पुढील टप्पा देत आहोत आणि याची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करतोय.
हां हां हां
त्यामुळे आर्थिक तरतूद कुठलीही आत्ता करायची गरज नसताना सुद्धा तुम्ही हा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवता ह्याची काय आवश्यकता आहे?
हं. हं, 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 हं.
कारण तरतूद तर हिवाळी अधिवेशनामध्ये करायची आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे अधिवेशनामध्ये तरतूद करत असताना त्यावेळी तो प्रस्ताव तिथं वित्त विभागाकडे गेला पाहिजे. परंतु आज फक्त तुम्ही 1 जूनपासून टप्पा देण्याचा जो निर्णय केला त्याचा आदेश काढायचा आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे वित्त विभागाकडे पाठवण्याची कुठलीही गरज नाही आहे.
म्हणजे सरकार पण टोलवाटोलवी करते किंवा शिक्षण मंत्री टोलवाटोलवी करतात असं तुम्हाला म्हणायचं का?
हां, याच्यामध्ये आणि म्हणजे आम्हाला तर अशी शंका यायला लागली की ही घोषणा निवडणुकीच्या तोंडावर करणार आहात का आणि त्यासाठी पुढे ढकलायला लागली आहेत का?
हं, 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 हं. मग अंमलबजावणी तर करणं गरजेचं असताना मग नेमकं शासन आदेश का काढला जात नाही सर?
नाही, जर त्यांनी जर नाही आदेश काढला तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की आपण हक्कभंग आणू.
हां. हं, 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 हं.
सर, आता नेमकं काय सांगाल तुम्ही, राज्यातील जे काही 70,000 जे काही शिक्षक आहेत त्यांना शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय सांगाल की निवडणुकीच्या पूर्वी हा प्रश्न निकाली निघेल का नाही, न्याय मिळेल का नाही, काय वाटतं सर तुम्हाला नेमकं?
नाही नाही, याच्यामध्ये 100% हा निकाली निघालाच पाहिजे, कारण ही सभागृहातली घोषणा आहे.
हां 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 हां
त्यामुळं त्यांना याची अंमलबजावणी करावीच लागेल.
हां हां.
त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे की असं कुठलं अघोरी आंदोलन या ठिकाणी नको आहे.
हं, हं,
हा जीवाशी खेळ होतोय, तो थांबला पाहिजे.
हं, हं,
आणि यासाठी मी पुन्हा एकदा या तुमच्या माध्यमातून विनंती करतोय की या सगळ्याच बांधवांनी आपण सगळ्यांना जगदाळे सर आणि त्यांचे जे तीन सहकारी आहेत त्यांना विनंती करतोय की आपण हे अन्नत्याग आंदोलन थांबवावं आणि त्या ठिकाणी आपलं आंदोलन चालू राहू दे, फक्त त्यातलं अन्नत्याग आंदोलन स्थगित करावं.
हं, हं. हां. हं, हं, हं. आपण जगदाळे सरांची नेमकं आता भेट कधी घेणार, त्यांची प्रकृती खालावलेली आहे.
नाही, मी घेणार आहे त्यांची भेट आताच.
बरं, धन्यवाद सर, धन्यवाद. आपण वेळ दिलात, आमचे संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.